नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त झणझणीत आणि बनवायला अतिशय सोपी अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे उसळ पाव. उसळ पाव करता मी पाव किलो लाल हरभरा घेतलेला आहे. तो 7 ते 8 तास पाण्यात भिजत ठेवला होता. नंतर त्याचं पाणी उपसून टाकलेलं आहे आणि त्याला थोडेसे मोड आणून दिलेले आहेत आणि आता हा आपण उसळ बनवायला वापरायचा आहे. आता हा हरभरा बुडेल इतपत त्याच्यात मी पाणी घातलेलं आहे, पाव चमचा मीठ घातलं आहे आणि आता याला मी 4 शिट्या करून शिजवून घेत आहे. उसळीच्या वाटणाकरता इथे मी एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, अर्धा वाटी ओलं खोबरं लागणार आहे, एक कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, एक पेर आलं लागेल, 3 लसणीच्या पाकळ्या लागतील आणि शिवाय मी एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, थोडासा कडिपत्ता लागेल. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यात घातलेलं आहे मी आणि याचं वाटण बनवून घेत आहे. थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे हे. कढईत मी 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यावर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे, अर्धा चमचा हिंग आणि हळद घातलेली आहे आणि आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा आणि कडिपत्ता घालत आहे. जो मोठा चिरलेला कांदा होता तो मी वाटणात घातला आहे आणि हा याच्यात घातलेला आहे. हे छान परतून घ्यायचं आहे. कांदा छान परतून झाल्यावर त्याच्यामध्ये बनवलेलं वाटण घालायचं आहे आणि या वाटणाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा, वाटणाला छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा गोवन मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जर गोवन मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला किंवा कांदा लसूण मसालासुद्धा घालू शकता. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हरभरे शिजतानासुद्धा थोडं मीठ घातलेलं आहे, तर त्यानुसार तुम्ही मीठ घाला. तिखट आणि मसाला घातल्यानंतर गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे, जेणेकरून ते जळू नये. आणि आता मी मिक्सरच्या भांड्यात पाणी घातलेलं आहे आणि हे पाणी सगळं मी याच्यात घातलेलं आहे. याला एक छोटीशी उकळी आणून द्यायची आहे आणि मग याच्यामध्ये शिजलेले हरभरे घालायचे आहेत. वाटणाला छोटीशी उकळी आल्यानंतर याच्यामध्ये मी आमटा करता 2 आमसुलं घातलेली आहेत. आता याच्यामध्ये मी शिजवलेले हरभरे घालत आहे आणि आता याला एक छोटीशी उकळी आणून द्यायची आहे.
हे बघा, हरभरे छान शिजलेले आहेत. तर याला एक आता उकळी आणून देत आहे. हे बघा, याला छान उकळी आलेली आहे आणि मस्त लाल तवंग सुटलेला आहे. मस्त झणझणीत अशी उसळ तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटी मी याच्यामध्ये भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता मी गॅस बंद करत आहे आणि पावाबरोबर ही उसळ मी सर्व करत आहे. या उसळीबरोबर मी तव्यावर मस्त गरमागरम बटरमध्ये भाजलेले पाव आणि सॅलड सर्व केलेलं आहे. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.